अक्कलकुवा तालुक्यात भाजपा व काँग्रेस पक्षाला किंडार शेकडो कार्यकर्त्यांचा आमदार आमशा पाडवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश भारतीय जनता पक्षाचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचे कट्टर समर्थक यशवंत नाईक व बबिता नाईक तसेच देव मोगरा पुनर्वासन येथील गंभीर वसावे यांनी आमदार आमशा पाडवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश केला अक्कलकुवा तालुक्यातील देवमोगरा पुनर्वसन येथे आयोजित शिवसेनेचा प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता भारतीय जनता पक्षाचे व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्त्यांनी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमच्या पाटील यांच्या उपस्थितीत प्रवेश केला यावेळी आमदार आमच्या पाटील यशवंत नाईक गंभीर पाडवी विनोद वळवी रवींद्र पाडवी यांनी आपले मनोगत व्यक्त केले यावेळी माजी समाज कल्याण सभापती शंकरदादा पाडवी शिवसेना युवासेना लोकसभा अध्यक्ष ललित जाट सरपंच कल्पना वसावे विनोद बळवी तालुका प्रमुख तुकाराम मळवी दुर्गाताई पाडवी नीता माळी प्राध्यापक दिनेश खरात पंच आनंददादा वसावे सरपंच राजेंद्र वसावे शहरप्रमुख रवींद्र चंदेल युवासेनेचे रोहित चौधरी गंभीर वसावे रवींद्र पाडवी हरिश्चंद्र तडवी जयवंता पाडवी गोविंद चंदेल रवी पाडवी संजय ठाकरे इम्रान पठाण अविनाश बिराडे हिजू वसावे सुरेश पाडवी प्रकाश पाडवी जगदीश पवार स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव लोकसभा प्रमुख हुसेफा बलोच तसेच देवमुद्रा पुनर्वसन गावातील नागरिक उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्र संचलन ललित जाट यांनी केले एम टी साठी प्रतिनिधी शुभम भन्साली अकल्पवा